नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. पाहू शकता तुम्ही गरमागरम वडे तयार केलेले, कोथिंबीर आणि कांदा आणि हिरवी मिरची असं टाकलेलं आहे त्याच्यात आणि बेसन वगैरे टाकलेले मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं गावरान पद्धतीने वडे बनवलेले आहेत एकदम आपल्या चुलीवरती मित्रांनो. पाहू शकता दोन चुले आपले, पाहू शकता मडकामध्ये आहेत आपले चटणी, आपली मिरची, लाल मिरची आणि मीठ ठेवलेले आहे त्यामध्ये दोन मडकेमध्ये, इकडे एक तवा, इकडे एक तवा, असे दोन तवा मित्रांनो. हे आपलं घर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने दोन रॅ रॅक आहे, भा भांडे आहे त्याच्यात, वेगवेगळे प्रकारचे भांडे पाहू शकता तुम्ही. असं आपलं एक छोटंसं घर आहे मित्रांनो, असं डब्बे वगैरे ठेवलेले आहे, असं घर आहे. पाहू शकता तुम्ही कौलाचं घर आहे मित्रांनो. आणि असं पद्धतीने आपलं छोटंसं घर आहे. तर आता शेतकरीचं छोटंसं घर आहे मित्रांनो. असं पद्धतीने आपल्याला लाकडे गवरे लाकडे गवरे असे ठेवलेले असतात चुलीजवळ आणि अशा पद्धतीने आपल्याला चुलीवरती स्वयंपाक एकदम मस्त बनवलं जातं गरमागरम. आणि आपलं चुलीवरचं जेवण म्हटल्यावरती एकच नंबर असतो मित्रांनो. खूप छान पद्धतीने असं जेवण असतं चुलीवरचा. कुठलाही प पदार्थ बनवला चुलीवरती एकदम चविष्ट चवदार लागतो मित्रांनो. तर हे वडे आहेत आपले कोथिंबीर वडे, तर कोथिंबीरचे वडे बनवलेले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही असं पद्धतीने त्यांना शि शिजवायला ठेवलेले आहेत. शिजवल्यानंतर त्यांना तडका वगैरे दिला जातो बारीक करून, तेव्हा ते आपण खातो. खूप चवदार लागतं मित्रांनो खायला. असं पावसाळ्यात वातावरणामध्ये असे वडे खायला खूप छान लागतं आणि पावसाळ्यामध्येच वडे खायला खूप भारी वाटतो. तर असं गरमागरमा वड्या आपण खाणार आहे मित्रांनो आज. तर बनवलेलं ते चालू आहे, पाहू शकता कसं चुलीवरती बनवते आपली. असं शेतकरी जीवनशैली आहे मित्रांनो, ते एकदम ल चुलीवरचं जेवण बनवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो.